नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण उलन mat rangoli कशी बनवायची हे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे आपण या पट्टीची उंची 5 इंच घेतलेली आहे आणि लांबी 36 इंच घेतलेली आहे. इथे एक चौकोन मी कट करून घेतलेला आहे. हा चौकोन आपल्याला 3.5 बाय 3.5 इंचाचा कट करून घ्यायचा आहे आणि सेम तोच आपल्याला चौकोन या कॅनव्हासवर ठेवून या पद्धतीने मार्किंग करून घ्यायचा आहे. दोन्ही साईडला मी आधी ट्रायंगल मार्क करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर असे चौकोन मार्क करून घेतलेले आहेत. त्यानंतर या पट्टीच्या चारही बाजूने आपण मोरपंखी कलरची उलन लावून घेणार आहोत. अगदी हलक्या हाताने हे उलन आपल्याला लावून घ्यायचे आहे. ग्लूगनच्या मदतीने हे उलन इथे मी चिकटवून घेत आहे. बॉर्डरला इथे उलन मी चिकटवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण जे स्क्वेअर मार्किंग करून घेतले होते तिथे आपल्याला सेम मोरपंखीच उलन चिकटवून घ्यायची आहे. सर्व स्क्वेअरला इथे उलन आपली चिकटवून झालेली आहे. त्यानंतर या स्क्वेअरच्या आतमध्ये इथे मी गुलाबी कलरचा वापर करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कलर कॉम्बिनेशन वापरू शकतात.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. या पद्धतीने उलन mat rangoli एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.